हे बघा शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे कॅल्शियम नायट्रेटचा वापर. तर कॅल्शियम नायट्रेटच्या वापरामुळे काय फायदा होतो आणि कॅल्शियम नायट्रेटच्या तुटवड्यामुळे काय नुकसान होते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर जाणून घेऊया कॅल्शियम नायट्रेटची कमतरता. तर कॅल्शियम नायट्रेटच्या कमतरतेमुळे जे मिरचीमध्ये, खास करून मिरची पिकामध्ये जे लहान पाने येतात ते वेडीवाकडी होतात आणि ते पिवळसर होऊन करपायला लागतात. त्याचनंतर भेंडी, टोमॅटो, मिरची आणि कांदा या पिकामध्ये त्यांची मुळे हे तपकिरी म्हणजेच तसे भगव्या रंगाचे होऊन सडायला लागतात आणि त्यांची वाढ थांबते. तसेच टोमॅटो या पिकामध्ये जे टोमॅटो आहेत ते सडतात, म्हणजे ते टोमॅटो खालच्या साईडने असे करपायला लागतात आणि सडतात. त्याचनंतर भेंडीचं जर सांगायचं झालं तर भेंडीला पण सड लागते आणि भेंड्यासुद्धा सडतात. असे दुष्परिणाम जर आपल्या शेतात दिसून येत असतील तर यासाठी आपण एक उपाययोजना करायची आहे. जर आपल्या पिकाला ड्रीप केलेलं असेल तर ड्रीपद्वारे एकरी आठ ते नऊ किलो calcium nitrate म्हणजे वॉटर सोल्युबल calcium nitrate आपण सोडून द्यायचं आहे. आणि जर ड्रीप केलेलं नसेल तर त्यासाठी जो बॅटरी चलित पंप आहे त्याने आपण ड्रीपद्वारे ते आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. अशी उपाययोजना करून आपल्या पिकामध्ये आपण गुणवत्ता आणू शकता आणि रक्षण करू शकता. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. धन्यवाद.